हरे कृष्णा. आज आपण एक खूप सुंदर आणि खूप महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. नदीच्या काठावर एक झाड असतं, त्या झाडावर काही कबूतर बसलेले असतात. पारधी पाहतोय, त्याच्याकडे गोफण असते, त्या गोफणीमध्ये तो दगड घालतोय आणि असा गर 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 निशाणा साधून तो दगड फेकतोय, परंतु तो दगड तो निशाणा फुकतोय आणि दगड पाण्यामध्ये जाऊन पडतोय नदीच्या. असे त्याच्याकडे आठ दहा दगड असतायत आणि त्या आठ दहा दगडाचा निशाणा चुकतोय आणि ते दगड पाण्यामध्ये पडतायत. नंतर त्याला समजतं की ते सुंदर असणारे ते गुळगुळीत दगड ते दगड नव्हते तर हिरे होते. आणि त्या हिऱ्याचं काय मूल्य आहे जेव्हा त्याला समजतं तेव्हा तो घरून धावत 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 येतोय आणि त्या नदीच्या डोहामध्ये जिथे ते दगड पडले त्या डोहामध्ये डुबक्या मारायला लागतोय. परंतु काय दुर्भाग्याची गोष्ट, एकही दगड त्याच्या हाताला लागत नाहीये. प्रिय भक्तांनो, संतगण खूप सुंदर मोलाची शिकवण देतात. श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आहे, दुर्लभो मानुषो देहो देही नाम क्षणभंगुर तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. दुर्लभो मानुषो देहो, हा मानव देह अत्यंत दुर्लभ आहे. एक एक योनी कोटी कोटी फेरा आपले संत सांगतायत की एटी फोर लॅक्स योनी, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून फिरून जे आहे ते हा अत्यंत दुर्लभ मानव जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि तत्रापि दुर्लभ मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम, त्याच्यामध्येही दुर्लभ काय आहे? भगवंतांची भक्ती मिळणे, भगवंतांच्या भक्तांचा संग भेटणे हे दुर्लभ आहे. म्हणून अशा दुर्लभ भेटलेल्या संधीचा आपण पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. म्हणजेच काय, हे मानव जन्म अत्यंत दुर्लभ आहे. आपण भगवंतांच्या सेवेमध्ये यायला लावलं पाहिजे, भगवंताच्या भक्तीमध्ये आपण संलग्न झालो पाहिजे.